चालतं त्या लाईव्हमध्ये तुम्ही जो समाजाला समजून सांगता का हे प्रत्येक ऑफिस असेल, प्रत्येक कर्मचारी असेल, हा आपला सेवक आहे, ही ऑफिस आपली प्रॉपर्टी आहे, या देशातल्या ज्या सुविधा आहे आपल्या सेवेसाठी आहे, की जे तुम्ही लोकांच्या मनात सांगता.
आणि आपण कोण आहे देशाचे?
आपण देशाचे मालक आहे, या देशाचे जे मालक आहे आपण आहे, हे तुम्ही प्रत्येक नागरिकाच्या
काय म्हणतो आपण?
जनता मालक आहे, जनताच मालक आहे, या देशाची जनताच मालक आहे. आणि हे तुम्ही प्रत्येकाच्या मनात बिंबून देताय. प्रत्येक लाईव्ह मी तुमचा एकदम आनंदाने बघतो आणि आज तुमची भेट झाली, खूप आनंद वाटला. खूप चांगले गोरगरिबांची कामं करता तुम्ही. तुमचं प्रत्येक आंदोलन हे यशस्वी हो आणि तुमच्यासारखा महाराष्ट्राला मुख्यमंत्री हो. मी या फडणवीसला आधी मीच बोललो होतो नाही त्यामध्ये कसं आहे तुम्ही मुख्यमंत्री व्हायला बोलते, कारण त्यावेळेस त्यांचे डिबेट शेतकऱ्याच्या बाजून राहायचे. त्यावेळेस ते बोलले म्हणजे तुम्ही मतदान करा आम्ही मुख्यमंत्री होतो. आम्ही मतदान केलं तर मुख्यमंत्री होतो. ते आमच्या विरोधात गेले.
<laughs>
आम्ही आता परत त्यांना विरोध केला आणि आता आम्ही दुसरीकडे मतदान केलं. तर 100% तुम्हाला चांगला सपोर्ट राहील महाराष्ट्रामधून. काम खूप चांगलं आहे तुमचं.
माझं एवढंच म्हणणं आहे तुम्हाला, पारंपरिक पक्षांना आहे ना आता कूस बदलणं अवघड आहे.
हो.
त्यांनी जी पद्धत मांडून दिली ना त्या पद्धतीत त्यांना बदल करणं खूप अवघड जात आहे. नव्या दमाच्या नव्या लोकांना, नव्या पक्षांना, नव्या माणसांना तुम्ही संधी द्यायला लागेल. कारण आहे ना, नवा माणूस बघा तुम्हाला किंमत द्यायला लागला.
बरोबर.
मी बघा माझा कुठलाही शाखाध्यक्ष नाही किंवा विभाग प्रमुख नाही, माझी नाळ कोणाशी जोडेल डायरेक्ट शेवटचा माणूस.
काहीच नाही, काहीच नाही. तरी तरी डायरेक्ट मला नाव माहीत पडले, मी लगेच आलो ना 2च मिनिटात.
मध्ये डीलर डिस्ट्रीब्युटर ठेवू नका, प्रोडक्ट डायरेक्ट विकायला शिका.
अजिबात नाही, अजिबात नाही, बरोबर. डायरेक्ट.
त्या तेव्हाच काहीतरी भ्रष्टाचार कुठतरी कमी होईल. काय होतं, शाखाध्यक्ष, विभागाध्यक्ष, विभाग प्रमुख आमके ढमके टमके मध्ये
बरोबर.
तेच मलाही आणून देता मध्ये.
येतात आणि जनतेला त्या नेत्याला भेटताच येत नाही.
तेच तेच भेटत, बरोबर भेटत नाही.
आज तुम्ही मला सांगा, तुमचे माणसं निवडून दिलेले तुम्हाला भेटताय का?
नाही, बरोबर.
नाही भेट.
त्याच्यात नाही भेटत. सत्य गोष्ट.
आणि तो असे उत्तर देतो का तोच खासदार आहे, तोच आमदार आहे,
तो म्हणतो साहेबाला टाइम नाही.
हा,
तोच मंत्री, तोच उत्तर देतो. तो म्हणतो, तुम्हाला कळत नाही का साहेब चिडतील ना? तू कायला चिडवू राहिला साहेबाला? साहेब आमचा सेवक आहे, नोकर आहे, आम्ही त्याला फरशा पुसायला निवडून द्यायले.
हा.
बरोबर,
हा, बरोबर.
हे नको का तुझ्या
एकदम हेच महत्वाचं
एकदम
डोक्यात?
आहे, हेच हेच महत्वाचं.
100%.
साहेब फरशा पुसायला निवडून द्यायले पगारी.
हा.
बरोबर आहे.
आणि हा साहेब असा आहे की पेन्शन इतकी खातो, इतकी पेन्शन खातो की तुमच्यासारख्या 50 माणसाची पेन्शन त्या एकट्याच्याच मड्यावर घातलेली.
त्याला वरून पगार पण चालू आहे. एकटाच काम, एकटाच, हो बरोबर ते.
मग त्यांनी फरशा पुसावं नाही तर काय करावं आपल्या?
बरोबर.
बरोबर, सत्य गोष्ट.
बरोबर आहे.
खरं त्यांनी ना खाटा टाकून मस्त मसाज केली पाहिजे जनतेची,
हम्म.
जनतेची खरं गोष्ट.
इतका उपकार आहे त्याच्यावर.
आणि त्याला भेटायला आपल्याला वेटिंग राहते.
आणि आता तुम्ही ज्यांना निवडून दिलंय, लोक हाती लागली पाहिजे, ते हाती लागत नाही.
लागली पाहिजे. नाही, बरोबर.
हा प्रॉब्लेम आहे आपला सगळ्यांचा. आणि त्यांची नाळच नाही ती जोडलेली.
बरोबर, सत्य गोष्ट.
तुम्ही मला सांगा, दहावे तेरावे, साखरपुडे, लग्न हे केल्याने माणसं अटेंड करता येतात का?
नाही, काम केलं पाहिजे, काम
नाही. काम केलं पाहिजे.
कामाने जोडले गेले पाहिजे तुम्ही.
काम केलं पाहिजे.
आणि तुम्ही पण आशा करू नका, त्यांचे नावं टाकी द्या तुम्ही पत्रिकांमध्ये, मग ते येतील नाही तर काय करतील?
नाही, बरोबर. नाही, बरोबर.
बरोबर.
आणि ते आले नाही का मग अण्णा आले नाही, अण्णा चांगले नाही, अण्णा आले नाही, म्हणून मग अण्णाही घाबरतो.
हा, बरोबर.
अण्णा म्हणतो भाऊ पहिले मी ते लग्न सोहळेच करतो, बाकी जाऊ दे मरू दे.
बरोबर, काम नाही.
तर प्रतिनिधीला आपण बिघडवतो. त्याला नाही, त्याचं नाही काम आपल्या लग्न फग्नामध्ये. त्याचं काम सगळे काम करण्यासाठी. ग्रामपंचायतीचा सदस्य, त्याला गटारीच उपसायला लावायच्या, त्याला गटारीत त्याला झाकायला लावायच्या, त्याचं काम तेच आहे, दुसरं काहीच नाही.
तेच आहे.
पण तुम्ही त्याचे नावं बिव मस्तपैकी त्याला मोठा बनविते, मग तो म्हणतो मी बी मोठाच आहे. त्याला त्याचा तुम्ही मस्तपैकी देव बनवून टाकला का तो देवावानी बसत होतो, बसूनच राहतो. त्याला तुम्ही सेवक आहे, सेवकासारखा वापरा.
तो सेवक आहे, त्याला कायम जाणीव करून देत राहील.
तुम्ही घरगाड्याला कधी केलंय का हो? मखरामध्ये ठेवला का?
नाही नाही, अजिबात नाही.
हा, ज्याला शेती करायला दिली, कसायला दिलेली आहे, त्याला तुम्ही मखरात बसवता का?
नाही. नाही, अजिबात.
मग तसंच आहे ना तो, त्याला कसायला द्यायले ना आपण.
कसं आहे? 5 वर्षासाठी त्याला करार केलेला आहे, तेवढा भरोसा एवढा मतदान
मग मग त्याला विसरू नका तुम्ही, त्याला त्याच्या फॉर्म मध्ये ठेवा.
तुमची जाणीव वेळोवेळी करून देत राहील.
नाशिक, आंबेडकर नगर.
वेळ का बरं देत आजारी पडायचा? आजारी होण्यासाठी पण आजाराला वेळ देतो आपण. आजाराला.
रेल्वेच्या अंडर काय होत नाही हो.
रेल्वे सेंटरमध्ये आमची अपेक्षा काय सर माहिती आहे का? तुम्ही खड्डा बुजू नका, पण कमीत कमी जो आहे ना तो तरी प्लेन करा.
तुमच्या ग्रामपंचायतीला सांगितलं का?
ते साईडला ते का बरं केलंय असं सिमेंटचं ते?
हे ना पहिले
खडक आहे.
खडक आहे का?
खडक आहे.
तो फोडताना
खडक आहे ना सर, या लेवलला जरी ना प्लेन जरी केलं ना तर कमीत कमी गाडी खड्ड्यात कुठं आपल्याला पाण्यात अंदाज येत नाही.
पण प्लेन इड खालून लेवल करायची म्हणलं तर मोठा पिकअप पण ते जाणार नाही.
अरे लेवल नाही कर.
तुम्ही गाडी टाकल्यावर आपण सरळ तर निघून जाऊ.
कॉन्क्रीट कॉन्क्रीट तळात पाहिजे.
हो. असं
कॉन्क्रीट करून घ्यायचं तेवढं.
चला, thank you.